बघा रे, आपण आतापर्यंत Economics बघतोय. कुठला? अर्थशास्त्र हा विषय बघतोय आपण, कळतंय का? कुठला? अर्थशास्त्र. आता त्या अर्थशास्त्र या विषयामध्ये एक महत्वाची संकल्पना येते, ती म्हणजे कर. कुठली? कर. मग कर म्हणले की तुम्हाला इंग्लिशमध्ये लगेच त्याचं नाव आठवलं पाहिजे. कर म्हणजे टॅक्स. इंग्लिशमध्ये काय? टॅक्स. मग टॅक्स, कर किंवा टॅक्स हा शब्द आला कुठनं? तर हा कर हा शब्द किंवा टॅक्स हा शब्द आला लॅटिन भाषेतनं. कुठनं आला? लॅटिन भाषेतनं. लॅटिन भाषेत टॅक्सला टॅक्सो म्हणतात. काय म्हणतात? काय म्हणतात? टॅक्सो म्हणतात. टॅक्सो म्हणजेच I estimate. टॅक्सो म्हणजेच काय? I estimate. आणि त्याचा अर्थच काय झाला? कर झाला. काय झाला? कळलं का? मग कर म्हणजे काय, त्याची व्याख्या काय करायची आपण? कर म्हणजे काय किंवा त्याची व्याख्या काय करायची? तर कर ही इच्छेने दिलेला असेल का? मी काय बोलतोय, तुम्ही जेवढं काय कमवताय त्यातलं तुम्ही सरकारला देताय काहीतरी. मग कर ही देताना तुम्ही तुमचे उत्पन्न सरकारला देताना तुम्ही खुश असाल का? नाही, कारण का ते तुम्ही कमवलंय ना, ते तुमच्या कष्टाचं आहे ना. मग देताना इच्छा असेल का? नाही. म्हणजे कर ही संकल्पना ऐच्छिक नाही. काय नाही? ऐच्छिक नाही. जर इच्छा नाहीये आणि तरी तुम्ही देताय, ह्याचा अर्थ ती काय झाली? सक्ती. काय झाली? सक्ती. कळलं का? इच्छा नसताना तुम्ही ती गोष्ट देताय. काय करताय? इच्छा नसताना तुम्ही ती गोष्ट देताय म्हणजे ती झाली तुमची सक्ती, तुमच्यावरती असलेली सक्ती. अर्थ कळला का? म्हणून आपण इथे लिहिलंय बघा, काय लिहिलंय? टॅक्सो हा शब्द, टॅक्सो हा शब्द लॅटिन भाषेतनं आला. कुठनं आला? लॅटिन भाषेतनं. आणि टॅक्सो पासून टॅक्स हा शब्द तयार झाला. टॅक्सोचा अर्थच काय? I estimate. टॅक्सोचा अर्थ काय? I estimate, बरोबर का? आणि टॅक्स ही ऐच्छिक देणगी नाही. इच्छा आहे का तुमची टॅक्स देण्याची? नाही. म्हणजे ते ऐच्छिक आहे का? नाही. ती काय आहे? सक्तीची वर्गणी आहे, जी सरकारच्या तिजोरीत देतो आपण. कुठल्या? सरकारी तिजोरीत देतो. कळलं का? कशामध्ये देतो? सरकारी तिजोरीमध्ये देतो. अर्थ कळला का मी काय बोलतोय ते? तुमची इच्छा आहे का देण्याची कर? नाही. मग ते जर तुमची इच्छा नाही आणि तरी पण तुम्ही देताय, ह्याचा अर्थ ती काय झाली? सक्ती. सक्तीची वर्गणी, जे की तुम्ही कोणाला देताय? सरकारच्या तिजोरीत देताय. सरकारी महसूलच आहे ना, कर म्हणजे सरकारी महसूल आहे. मग सरकारचा सगळ्यात महत्वाचा महसूल किंवा महसुलाचा घटक जर कोण असेल तर तो आहे कर. कोण आहे? कर. म्हणजे सरकारला सगळ्यात जास्त महसूल कुठल्या घटकामधनं मिळतोय? करामधनं. कुठल्या घटकामधनं मिळतो? करामधनं. मग तो कुठला असेल? प्रत्यक्ष कर असेल. तो कुठला असेल? अप्रत्यक्ष कर असेल, म्हणजेच विक्री कर असेल. म्हणजेच आता विक्री कर हा जीएसटी मध्ये गेलाय, म्हणजे तुमचा आयकर आयकर असेल, म्हणजेच काय इन्कम टॅक्स. तुम्ही म्हणता ना, ऐकलं असत बघा, इन्कम टॅक्सची रेड पडली, इन्कम टॅक्सची रेड पडली, ऐकलंय की नाही? मग ते काय कर आहेत. लक्षात येते का?
ते काय आहेत? कर आहेत. मग त्या प्रत्येक गोष्टीवरती कर लागतो. तुम्ही बघा, आता तुमच्याकडं तुम्ही एखादी वस्तू घेतली, हॉटेलमध्ये जेवायला जाता तुम्ही, जाता का नाही? हॉटेलमध्ये जेवायला जाता ना, हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर तिथं बिल येतं बघा, S G S T, C G S T, दहा टक्के, पाच टक्के, सोळा टक्के, काय समथिंग असेल ते. ऍक्च्युअली ते अठरा टक्के लागतं. जीएसटी हॉटेलमधल्या खाण्यावरती अठरा टक्के लागतं, कळते का? मग तो प्रत्यक्ष करायचा, जीएसटी हा प्रत्यक्ष करायचा, पण तो टॅक्स आहे की नाही? म्हणजे तुमचं बिल झालं शंभर रुपये किंवा हजार रुपये बिल झालं आणि त्या बिलावरती तुम्ही गव्हर्नमेंटला टॅक्स भरला. गव्हर्नमेंटला काय भरला? टॅक्स भरला. म्हणजे गव्हर्नमेंटला तुम्ही काय देता? पैसे देता. अर्थ कळला का? अर्थ कळला? म्हणजेच काय, ती कसली देणगी नाही, ऐच्छिक नाही, पण सक्तीची वर्गणी आहे आणि ती सरकारी तिजोरीत आपण भरतोय. इथपर्यंत कुणाला काय अडचण? कुणाला काय अडचण नाही. मग बघा, आता ही सरकारची देणी आहे, व्याख्या तर कळाली का तुम्ही? तुम्हाला नक्की कराची व्याख्या कळाली का? मग आता पुढे काय म्हणलं बघा, कर कसा भरावा याबद्दल काय निर्माण झाली? मत निर्माण झाली. काय झाली? मत, मते, मते निर्माण झाली की टॅक्स कसा भरावा. कारण बघा, जास्त पण टॅक्स भरू नाही शकत आणि कमी पण नाही घेऊ शकत. मी बोललेलो कळतंय का? जर टॅक्स कमी घेतला तर सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत गव्हर्नमेंट आपल्याला देते, ते देऊ शकेल का गव्हर्नमेंट? नाही देऊ शकत. आणि जर जास्तीत जास्त गव्हर्नमेंटने टॅक्स घेतला तर तुम्ही भरचाल का? नाही भरणार. मी बोललेलं कळलं का? म्हणून चाणक्य इंडियामधलाच आहे की नाही, भारतातला चाणक्य काय म्हणला, कर असा गोळा करायचा किंवा कर गोळा करताना अशी पद्धत असावी की ज्याप्रमाणे मधमाशी आहे का, मधमाशी, कोण? मधमाशी फुलामधनं जो मध काढते का नाही, परागकणामधनं छोटे छोटा, त्या पद्धतीने कलेक्शन झालं पाहिजे. त्या पद्धतीने काय केलं पाहिजे? कर गोळा केला पाहिजे. कोण म्हणला? चाणक्य म्हणला. कोण म्हणला? चाणक्य. लक्षात येते का? नंतरचा एक नंतरचा एक काय म्हणू आपण त्याला, इकॉनॉमिस्ट, अर्थशास्त्रज्ञ होता, त्याचं नाव होतं काय? कॉलबर्ट. काय नाव होतं? कॉलबर्ट. कॉलबर्ट काय म्हणला, जर तुम्हाला कर गोळा करायचा, काय गोळा करायचा आहे? कर, तर तो अशा पद्धतीने गोळा करायचा ज्याप्रमाणे एखादा पक्षी आहे का, पक्षाची बघा तुम्ही पक्क काढता, काढलेली कोणी बघितलेत का? कबुतराचे काढतात बघा पक्क. आम्ही आम्ही करायचो लहान असताना, आमच्या मामांच्या घरी कबूतर होते ना, त्यावेळी मामा आमच्या कबुतराचे पक्क काढायचे का, तर ते उडून जाऊ नाही म्हणून नवीन नवीन. मग मामा आमचे सगळे नव्हते कबुतराचे पक्क काढत, त्याला उडता नाही आलं पाहिजे ह्या सोयीने मामा त्याचे पक्क काढायचे. मी बोललेलं कळते का? त्याला उडता नाही आलं पाहिजे ह्या सोयीने, का? कारण ते उडून निघून जाऊ शकतं म्हणून हे पक्क काढायचे. पण त्या पक्क काढल्यामुळे त्या पक्षाला त्रास झाला का? नाही. म्हणजे कर कलेक्शन करताना तुम्ही अशा पद्धतीने करायचं की त्या माणसाला त्रास नाही झाला पाहिजे. असं कोण म्हणला? कालबर. कोण म्हणला? कॉलबर. कोण म्हणला? कॉलबर. म्हणजे पक्षाची पिशे अशी कापा की तो कमी ओरडला पाहिजे, म्हणजे त्याला त्रास नाही जास्त झाला पाहिजे. असं कोण बोलला?
कॉलबर्ट. मग जसं पक्षाच्या बाबतीत लागू होते तसं माणसाच्या बाबतीत कर लावायचा. माणसाकडून असा कर कलेक्शन करायचा की ज्याच्या थ्रू माणसाला त्रास नाही झाला पाहिजे. कोण बोलला? कॉलबर्ट. कोण बोलला? कॉलबर्ट. कळलं का? चाणक्य काय बोलला? मधमाशी जसा मध गोळा करते त्याप्रमाणे तुम्ही कर गोळा करायचा. कोण बोलला? चाणक्य बोलला. कॉलबर्ट काय बोलला? पक्ष्याच्या पिसांबद्दल बोलला. पक्षाची पिसं अशी काढायची ज्याच्या थ्रू आपण काही नाही झालं पाहिजे, पक्षाला त्रास झाला नाही पाहिजे, म्हणजे पक्षी ओरडला नाही पाहिजे. दोन मतं कळाली का? चाणक्य आणि कॉलबर्ट. चाणक्य आणि कॉलबर्ट. कळलं का? काय अडचण? नक्की माने कळते का रुचा? नक्की सांग बरं, काय शिकवलं मी? फास्ट सांगा. हा सांग पहिल्यापासून.
आपण टॅक्स हा चॅप्टर सुरू केलाय.
हम्म
टॅक्स हा शब्द टॅक्सो टॅक्स हा शब्द टॅक्झो या लॅटिन शब्दापासून आला. टॅक्स हा शब्द टॅक्झो या लॅटिन शब्दापासून आला. अ, त्यालाच I estimate पण म्हणतात. आणि टॅक्स म्हणजे काय, तर सरकारी महसुलाचे महत्वाचे साधन आहे. म्हणजे अ, सरकारला टॅक्स मधूनच उत्पन्न मिळतं, त्याच्यामुळे ते सरकारसाठी महत्वाचे आहे. टॅक्स हा ऐच्छिक नसतो, म्हणजेच तो काय सक्तीचा असतो. आणि सक्तीची वर्गणी ती जी असते म्हणजे आपण अ, इच्छेनुसार देत नाही, ती आपल्यावर सक्ती केली जाते आणि ती सक्तीची वर्गणी जी आहे ती सरकारी तिजोरीत जाते. आता त्याच्यानंतर आपण हे बघितलं की कर कसा आकारावा, कुणी कुणी काय काय मतं मांडली होती ती बघितली आपण. आपला चाणक्य जो होता तो म्हणाला होता की मध अं, जसा मधु काय मधमाशी जसा मध गोळा करते ना त्याप्रमाणे आपण कर गोळा करायचा, म्हणजे अं, हा तसा करायचा. आणि दुसरा होता कॉलबर्ट, अं, तो म्हणला होता की पक्ष्यांची जशी अं, म्हणजे पक्ष्यांची पिसे काढल्यावर जर त्यांना त्रास नाही होणार ह्या पद्धतीने आपण कर गोळा केला पाहिजे.
व्हेरी नाईस. लक्षात आलं का? बघा, त्याने एक साधारणतः नव्वद टक्के व्यवस्थित सांगितलं, नव्वद पंच्याण्णव टक्के. हे तुम्हाला जमलंच पाहिजे. हे काय झालं पाहिजे तुम्हाला? जमलंच पाहिजे अशा पद्धतीने सांगाय. कळतंय का? काय अडचण? वैशो व्यवस्थित समजतंय का? माने, ऋषिकेश, इथपर्यंत कुणाला काय अडचण? ही झाली टॅक्सचा कॉन्सेप्ट. कळलं का? आता पुढे बघा, टॅक्सच्या व्याख्या केल्या. काय केल्यात? टॅक्सच्या काय केलेल्या आहेत? व्याख्या. मग टॅक्सची व्याख्या कोणी केली? सेलिगमन. हे अर्थतज्ञ आहेत. सेलिगमन कोण आहे हा? सेलिगमन हा अर्थतज्ञ आहे. तो काय म्हणला? समाजहित सामायिक, सामायिक समाजहित, बरोबर की नाही? सामाजिक समाजहितासाठी, कोणासाठी? कोणासाठी? समाजाचं हित करायचं, पण कसं? सामायिक, म्हणजे सगळ्यांचंच, एक जणाचं करायचं का? नाही. समाजाचं हित करायचं, पण कसं? सामायिक. रस्ता हा समाजासाठी असतो का नाही? का एका दोघांसाठी असतो? पण ते सार्वजनिक आहे की नाही? तुम्ही रस्त्यावर उभा राहता, रस्त्यावर उभा राहताय गावाकडे राहतात का नाही सगळी? मग गावाकडे सगळी रस्त्यावर उभा राहतात पोरं संध्याकाळची. एखादा माणूस वाचतो छेरी गावात, ए म्हणतो इथं का थांबलाय तुम्ही, जावा माझ्या घरासमोर. ते म्हणता आम्ही नाही जाणार. सामायिक आहे रस्ता, सार्वजनिक आहे, तुमचा बोलण्याचा हक्क नाही. म्हणजे समाज हितासाठी रस्ता बांधलाय का?
पण तो कसा आहे? सार्वजनिक म्हणजेच सामायिक. कळलं का? मग आता समाजहितासाठी सक्तीचे अंशदान सरकारला देतो आपण. कोण म्हणला? सेलिगमन. सेलिग काय म्हणला की सक्तीचं अंशदान आहे ते आपण कुणाला दिलं? सरकारला दिलं. पण कशासाठी? समाज सामायिक समाजहितासाठी. कशासाठी? सामायिक समाजहितासाठी. अर्थ कळला का सेलिगमन बोललेला? सेलिगमन काय म्हणतोय की सक्तीचे अंशदान आहे ते खरंच आहे, तुमच्या सक्तीच आहे ना ते, बरोबर नाही? ते काय तुमच्या सक्तीच आहे, पण ते सक्ती जरी असली पण ते अंश आहे, जास्त आहे का ते? कमी प्रमाणात आहे. शंभर टक्के आकारताय का? नाही. म्हणजे कमी प्रमाणात म्हणजे अंश आहे, पण दान केल्यासारखंच आहे ते. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? कर जो देताय तुम्ही ते काय अंश दान दिल्यासारखंच आहे, बरोबर? हा, पण कसं आहे? सक्तीचे जे तुम्ही अंशदान दिले ते कसं आहे? सक्तीचे. पण त्या सक्तीच्या अंशदानामुळे काय होतंय? समाजहित होतंय. पण समाजहित कसलं? सार्वजनिक सामायिक. कळलं का? कोण बोलला? सेलिगमन. कोण बोलला? सेलिगमन. अर्थ कळला का? नक्की पाठ झालं? गुड. आता बघा, म्हणजे हे अंशदान आपण कुणाला दिलं? सरकारला. कुणाला दिलं? सरकारला. कोण बोलला हा? सेलिगमन. कळलं का? नेक्स्ट बोलला डाल्टन. नेक्स्ट कोण बोलला? डाल्टन. नेक्स्ट कोण बोलला? डाल्टन. डाल्टन काय म्हणतोय बघा, हे मूल्य नाही, हे शुल्क नाही, हे दंड नव्हे, तर सक्तीचे देणे. काय आहे? सगळेजण सक्ती सक्तीच बोलले का? बघा, सक्ती आणि सक्तीच आहे ती, सक्तीच आहे ना. हा, तुझी इच्छा असेल का शुभांगी, तू एक करोड कमवले त्यातले तीस लाख सरकारला द्यायचे, तुझी इच्छा असेल का प्रगती, एवढे पैसे सरकारला दिले नाही, म्हणजे ती तुमची बघा पहिल्यांदा मनात भावना काय आली, नाही द्यायचं मला, बरोबर का नाही? म्हणजेच काय झाली ती, पण द्यावं तर लागतंय, म्हणजे ते काय तुमची सक्ती. कळलं का? सेलिगमन पण तोच बोलला, डाल्टन पण तोच बोलला, बरोबर का? सक्तीचे देणे असून सममूल्य सेवेशी त्याचा काही संबंध नाही. सममूल्य सेवेशी काही संबंध नाही. सममूल्य सेवा, सममूल्य सेवा त्याच्याशी संबंध आहे का काय? काही नाही. ते मूल्य पण नाही, ते शुल्क पण नाही आणि ते दंड पण नाही, तर ते काय आहे? सक्तीचं देणं. कोण बोलला? डाल्टन बोललेला आहे. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? काय अडचण नाही? नक्की समजलं? डाल्टन आणि सेलिगमन कळले का? आता नंतर एक एक व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे आर्थर लाफर. कोण? कोण? आर्थर लाफर किंवा आर्थर लाफर. मग लाफर काय म्हणला? लाफर, तुम्ही झिरो टक्के पण कर करू नका, तुम्ही शंभर टक्के पण कर करू नका. कोण बोलला? लाफर. लाफर लाफर काय म्हणला? जर सरकारने काहीच कर आकारला नाही, सरकारने काहीच कर आकारला नाही तर काय होऊ शकतं? सरकारपाशी महसूल येईल का? करच नाही आकारला.
आपल्या देशाचा पंतप्रधान जाईल का कामाला? आपल्या देशाचा अर्थमंत्री जाईल का कामाला? कलेक्शन करेल का पैशाचं? आणि कलेक्शन करून मग समाजिक कामं करेल का? आणि ते शक्य पण नाहीये. लक्षात येते का? ते शक्य पण नाही. म्हणजेच काय, लोकांनी कर दिल्यामुळेच सरकारला काय मिळतंय? महसूल. सरकारला काय मिळतो? महसूल. मग जर कर नाही दिला म्हणजे शून्य टक्के जर कराचा दर असेल तर सरकारला महसूल मिळेल का? नाही. आणि जर शंभर टक्के कराचा दर असेल, किती टक्के? शंभर टक्के, तर लोक कामाला जातील का? म्हणतील कामाला जायचं, पैसे आणायचे आणि गव्हर्नमेंटला द्यायचं. त्यावेळी मी कामाला जात नाही. कामाला जाऊन मला काय फायदा ना तोटा? माझ्या खाई खायचे पैसे वांदे आणून सगळे सरकारच्याच भरती करतोय मी, आहे का नाही? कुणाच्या भरती करतोय? सरकारच्या. मग मी कशाला कामाला जाऊ आणि कशाला पैसे आणू? ही भावना तुमच्या मनामध्ये येणार. लाफर काय म्हणतोय कळतंय का? जर कराचा दर शंभर टक्के ठेवला तर लोक करच भरणार नाहीत, आणि जर शून्य टक्के कराचा दर ठेवला तर सरकारला महसूलच मिळणार. दोन्ही कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या. कराचा दर मग किती असला पाहिजे? मिनिमम, मीडियम लेवलला. किती लेवलला असला पाहिजे? मीडियम लेवलला. हे त्याच्या बोलण्यातनं कळतंय का? बरोबर का? मग आता ते आपण सगळं डायग्रामवर बघूया. बघा आर्थर लाफर काय म्हणतोय बघा, कर आकारणीबाबत त्यांना सिद्धांत मांडला किंवा त्यांना काय मांडली? वक्ररेषा मांडली. म्हणून त्याला लाफर वक्ररेषा म्हणतात. काय म्हणतात? लाफर वक्ररेषा. कशाबद्दल? कर आकारणीबद्दल. कशाबद्दल? कर आकारणीबद्दल. बघा कराचा दर शून्य टक्के किंवा शंभर टक्के नसावा. शून्य टक्के किंवा शंभर टक्के नसावा. लक्षात येते का? त्यामुळे काय होणार, जर शून्य टक्के असेल किंवा शंभर टक्के असेल तर शासकीय महसूल नेहमीच शून्य राहणार आहे. बरोबर का? आताच बोललोय मी. त्याच्यामुळे काय राहणार, कराचा दर शून्य टक्के किंवा शंभर टक्के असेल तर नेहमीच शासनाचा महसूल शून्य राहणार आहे. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? बरोबर का? आणि ते कशा पद्धतीने मी पण तुम्हाला आता सांगितलंय, बरोबर? मग आता तो बघा काय म्हणतोय ते, शासनाचा कर महसूल. बघा ही त्यानं काय काढली? वक्ररेषा काढली. काय आहे ती? वक्ररेषा आहे का? वक्ररेषा आहे का? वक्ररेषा जाऊ दे असू दे. ही काय आहे? वक्ररेषा. काय आहे ही? वक्ररेषा. बघा शासनाचा कर महसूल, बघा मी काय बोलतो, हे काय आहे? वक्ररेषा. ज्यावेळी कराचा दर, हे कराचे दर आहेत शून्य टक्के ते शंभर टक्के, हे काय आहेत? कराचे दर. कुठून कुठपर्यंत? शून्य टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत हे काय आहे? कराचे दर. कराचे दर. बघा ज्यावेळी शून्य टक्के होता, ज्यावेळी शून्य टक्के होता, काय होता शून्य टक्के कराचा दर, त्यावेळी शासनाचा महसूल बघा शून्यच आहे का नाही? हितच आहे की नाही शासनाचा महसूल? आणि ज्यावेळी कराचा दर शंभर टक्के होता, किती टक्के? त्यावेळी काय आहे? कर, शासनाचा कर महसूल पण शून्यच आहे. बघा ह्या लाईनलाच ह्या लाईन पासून ज्या ज्या वेळी वाढत वाढत जाईल, ह्या लाईन पासून ज्या ज्या वेळी आपण वाढत वाढत वरती जाईल त्यावेळी शासनाचा कर महसूल काय होणार आहे? वाढणार आहे. लक्षात येते का? मग बघा आता शून्य टक्क्यापासून आपण वरती चाललोय, चाललोय का वरती? म्हणजे इथं काहीतरी आपण कराचा दर लावला असेल पाच टक्के दहा टक्के, चाललाय का वर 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 चाललाय का? लक्षात येते का? वक्ररेषा बघा वर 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 चालली. आता आपण इथं पोहोचलो, इथं म्हणजे शासनाचा महसुलात वाढ झाली का? ही शासनाचा महसूल आहे, ही हा काय शासनाचा महसूल आहे आणि हा कराचा दर आहे. मग जसं आपण बघा इथनं शून्यापासून सुरुवात केली म्हणजे इकडून बघा इथं काय आहे या हा कराचा दर, कराचा दर आता सपोज हा पाच टक्के असेल. बघा महसूल इथं किती झाला सपोज शंभर रुपये धरा, शंभर रुपये. आणि इथं काय होतं? सगळं शून्य होतं. कराचा दर पण शून्य होता आणि शासनाचा महसूल पण शून्य होता. पण जसं जसं मी काय वाढवत गेलो, दर वाढवत गेलो, बघा कराचा दर वाढवत गेलो तसं माझं काय वाढत चालला? शासनाचा कर महसूल पण वाढला. वाढला का? आता बघा एका पीक पॉइंटला मी गेलो इथपर्यंत, इथपर्यंत, कुठपर्यंत, इथपर्यंत. त्यावेळी कराचा महसूल पण काय झाला, सॉरी शासनाचा महसूल पण काय झाला, वाढलेला आहे. काय झाला? वाढलेला आहे. बोललेलं कळतंय का? पण कधी वाढला? ज्यावेळी मी काय वाढवला, कराचा दर वाढवला. बघा कराचा दर वाढवल्यामुळे शासनाचा काय वाढला, महसूल वाढलेला आहे. लक्षात येते का? हे पण वाढत चाललंय, हे पण वाढत चाललंय, पण हे वाढत चालल्यामुळं शासनाचा कर महसूल वाढला, शासनाचा महसूल वाढला. हे कोणी सांगितलंय? लाफरने. बरोबर आहे? कोणी सांगितलं? लाफरने. आता बघा हे पाच टक्के होता, दहा टक्के होता, इथं फायनल झाला पन्नास टक्के. किती झाला? पन्नास टक्के. ज्यावेळी मी पन्नास टक्के कराचा दर ठेवला त्यावेळी माझा महसूल पण जास्त वाढला. म्हणजे महसूल म्हणजे कोणाचा? शासनाचा. लक्षात येते का? आता बघा आता काय होतंय, आता मी महसूल वाढवतच चाललोय, सॉरी कराचा दर वाढवत चाललोय. इथं साठ टक्के केला. बघा किती टक्के केला, किती टक्के? साठ टक्के केला. काय झालं सांगा बरं? बघा कमी झाला काही? कर महसूल कमी झाला का? टॅक्स वाढले की कर महसूल कमी होते. परत इथे सत्तर टक्के झाला, इथे किती वाढला? सत्तर टक्के. कुठपर्यंत आला बघा, चाललंय का कमी कमी होत? आता बघा इथं परत इथं सपोज नव्वद घ्या, नव्वद टक्के. इथं बघा काय झाला, कमी कमी होत आला का?
कळतंय का? आता मी डायरेक्ट शंभर टक्क्यावरती आलोय. शंभर टक्क्यावरती शंभर टक्के काय आहे? कराचा दर. कराचा दर किती आहे? शंभर टक्क्यावरती. ज्यावेळी मी आलो टॅक्स वाढवत वाढवत नेऊन कराचा दर ज्यावेळेस मी शंभर टक्के केला त्यावेळेस महसूल डायरेक्ट शून्य आला. कळलंय का? हे आणि कोण बोललं? लाफर. कोण बोलला? लाफर. म्हणून त्याला म्हणतात लाफर वक्ररेषा. बघा, लाफरने बनवली आणि हे असताना काय? वक्ररेषा. काय आहे? वक्ररेषा. कळलं का? कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? हे कोण बोलले? लाफर. कोण बोलले? लाफर. राऊत कळलं का? दीक्षा, गायत्री, चेतन, ऋषिकेश कळलं? ऋषिकेश
ते काय म्हणतात त्याला, कर महसूल कमी का होतोय पन्नास पुढे गेला?
बोल. हा,
कर महसूल कमी का होतोय पन्नास पुढे गेला?
आता बघ ना, हे बघ, आता काय सांगतोय नीट ऐक. आता मी काय बोलतोय ते नीट ऐक. तू शंभर रुपये कमवतोय रोजचे, हा शंभर रुपये, त्यातले सत्तर रुपये किंवा साठ रुपये तू गव्हर्नमेंटला नेऊन दिले. तू असे तुझ्यासारखे सगळे कार्यकर्ते अख्ख्या क्लासमध्ये जेवढी पोरं आहेत का नाही, ते किती रुपये कमवतात दिवसाला? शंभर रुपये. त्यातले नेऊन किती देत आहेत? सत्तर किंवा साठ देत आहेत. साठ साठ देत आहेत. आता टॅक्स वाढवला, सत्तर टक्के केला. शंभर रुपये कमवले की तुम्ही किती रुपये नेऊन द्यायचे? सत्तर रुपये. किती रुपये नेऊन द्यायचे? सत्तर. मग ह्यातली निमी अर्धी गँग काय करणार? कामाला जायला नको. तीस रुपयात घर कसं भागवू? जाऊ दे मरू दे इकडे. दोन चार जरा गळापले का म्हणजे इथला महसूल काय होणार? कमी व्हायला लागला. काय झाला? कमी व्हायला लागला. परत नव्वद टक्के केला. आता ऋषी एकटाच कर भरणार, बाकीचे म्हणणार राहू द्या मरू द्या, नको आम्हाला भरायचंच नाही, आम्ही कामाला जात नाही, काय नाही, रान आहे तेच पिकवतो तेच खातो, आम्हाला टॅक्स भरायला नको ना, आम्हाला तुमच्या व्यवस्थित पण नको, रान आहे वडलं पाहिजे तेवढंच आम्ही करतो आणि आमच्या आम्ही खातो, चटणी नको आम्हाला, तुमचं वेपर्स नको आम्हाला, तुमचं दुधाची पिशवी नको, आहे माशा तीच दूध काढून पितो, आहे का नाही, चुरून भाकरी खातो दुधात, बरोबर का नाही? मी बोललेलं कळते का? मग ऋषा एकटाच भरायला लागला, नव्वद नव्वद रुपये द्यायला लागला. ऋषा देशभक्त होता. ए नव्वद नाही शंभर टक्के केला तरी मीच भरणार, ऋषा म्हणला. मग शंभर टक्के केला, किती कर केला? मग ऋषाची देशभक्ती कमी झाली आणि देशाचा कर महसूल काय झाला? कमी झाला. असं ते असते. क्लिअर झाला का कॉन्सेप्ट? हा, काय अडचण नाही. पुढे बघा आता, आता आता बघा काय होतंय, जसं जसं आपण कर वाढवत जातो, काय वाढवत जातो? कर, म्हणजे कराचा दर आपण जसं वाढवत जातो, कोण बोलतोय? लाफर बोलतोय. तसं बचत कमी झाली का ऋषिकेश? बचत काय झाली? म्हणजे वैयक्तिक बचत पण कमी झाली आणि कर महसूल पण कमी कमी होत चाललाय. म्हणजे सरकारची बचत पण कमीच होणार आहे, पण जास्तीत जास्त सरकारच्या बचतीपेक्षा सरकारचा महसूल कमी होत जाणार आहे.
कर जसं जसं वाढवत गेलं तसं काय झालं? बचत कमी झाली. तसंच गुंतवणूक पण कमी होत जाणार आहे. गुंतवणूक काय होणार आहे? कमी होत जाणार आहे. आता बचत तर तुम्हाला कळाली, पण गुंतवणुकीचा काय फंड आहे? बरोबर नाही? गुंतवणुकीचा फंडा बघा कसा. आपला ऋषिकेश, कोण आपला ऋषिकेश? ऋषिकेशला शंभर रुपये कमवत होता ऋषिकेश, शंभर रुपये नको, शंभर करोड कमवत होता ऋषिकेश. किती? शंभर करोड. त्यातला ऋषिकेशला वीस करोड जर त्या वर्षी काय व्हायचा? प्रॉफिट व्हायचा. ऋषिकेशला काय व्हायचा? वीस करोड प्रॉफिट व्हायचा. मग ऋषिकेश लगेच दहा करोडची काय करायचं? इन्व्हेस्टमेंट करायचा पुढच्या ह्याच्यामध्ये. प्रॉफिट मधलीच गुंतवणूक असते ना, बरोबर नाही? मग ऋषिकेश त्याचा वीस करोड तर निव्वळ नफा व्हायचा. मग ऋषिकेश त्या वीस करोड मधनं दहा करोडची काय करायचा? गुंतवणूक करायचा. कधी? ज्यावेळेस टॅक्स दहा टक्के होता त्यावेळी. डायरेक्ट गव्हर्नमेंट आता डायरेक्ट पन्नास टक्के टॅक्स केला. ऋषिकेशला काय केला? डायरेक्ट पन्नास टक्के टॅक्स केला. ज्यावेळी ऋषिकेश, मी काय सांगतो नीट ऐका, ज्यावेळी ऋषिकेश काय करत होता? टॅक्स भरत होता, त्यावेळी किती टक्के भरत होता? दहा टक्के. किती टक्के? दहा टक्के. म्हणजे शंभर करोड मधले किती ऋषिकेश टॅक्स देत होता? दहा करोड. आणि ते दहा करोड जाऊन, निव्वळ नफ्यातले दहा करोड जाऊन त्याच्यापाशी किती मिळा शिल्लक होत होते? वीस करोड मिळत होते त्याला. म्हणजे दहा करोड जायचे आणि राहत किती होते त्यापाशी? वीस करोड. किती राहत होते? वीस करोड. टॅक्स त्यांना दहा करोड दिला. नीट आहे का मी काय बोलतो? ऋषिकेश शंभर करोड कमवत होता. ऋषिकेश त्यातले आता काय करायला लागला? दहा करोड गव्हर्नमेंटला देतोय आणि त्याच्यापाशी किती राहत होते शिल्लक? वीस करोड. त्या वीस करोड मधनं त्यानं काय केली? गुंतवणूक केली. काय केली? गुंतवणूक, निव्वळ नफ्यामधनं. पण आता गव्हर्नमेंटने भरपूर टॅक्स वाढवला. मग ऋषिकेश पैसे नफा राहील का? ऋषिकेश पैसे नफा राहील का? आणि जर नफाच नसेल तर ऋषिकेश गुंतवणूक करू शकेल का? आणि गुंतवणूक केल्यानंतर पण मला टॅक्सच भरावा लागतोय. मी एखादी कंपनी टाकल्यानंतर किंवा मी एखादा व्यवसाय केल्यानंतर पुन्हा मला टॅक्सच भरावा लागतोय. ऋषिकेश गुंतवणूक करेल का? ही त्याच्या मागचं गंमत. कळलं का? गुंतवणूक काय होती? कमी होती. हे कोण बोलतोय? लाफर बोलत आहे. कोण बोलला हा? लाफर बोलत आहे. समजलं? गुड.